नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रातली एक लोकप्रिय योजना ती म्हणजे Ladki Bahin Yojana, जे निवडणुकीच्या एकदम तोंडाशी त्याचा योजना आणली गेली आणि बऱ्याचशा महिलांना त्या योजनेचा लाभ सुद्धा देण्यात आला. पण आता त्या योजनेवरती टांगती तलवार आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून त्या योजनेच्या पैशासाठी त्या योजनेच्या लागणाऱ्या पैशाचा तुटवडा हा भरून काढण्यासाठी आणि सरकारची तिजोरी भरण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीच्या चांगल्या विकासात्मक व सर्वसामान्य माणसाला चांगल्या पद्धतीनं किंवा सर्वसामान्य माणसाला चार खा घास खाऊ घालणाऱ्या अशा काहीशा योजना, जसं म्हणजे आनंदाचा शिधा योजना, त्यासोबतच शिवभोजन थाळी योजना, ह्या योजना बंद होण्याच्या मार्गावरती लागल्या आहेत किंवा या योजना बंद होणार का हा एक प्रश्न आहे. आत्ताच थोड्या दिवसाआधी छगन भुजबळ यांनी ह्या योजना बंद करू नका यासाठी पत्र लिहिलं मुख्यमंत्र्यांना. परंतु आपला हा जरी विषय नसला, या विषयावरती आपण सविस्तर बोलणारच आहोत. परंतु आज मुख्य म्हणजे किंवा Ladki Bahin Yojana या योजनेमधील जवळपास पाच लाख लाभार्थी किंवा पाच लाख अपात्र महिलांना त्या ठिकाणी लाभ मिळणार नाही आहे. ही बातमी आता तुम्ही वाचली असेल किंवा पाहिली असेल, कुणीतरी ऐकलं असेल, तर ती नेमकी काय आहे ते आपण तुम्हाला मी दाखवणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहताय तर त्या ठिकाणी जवळ सरस सरासरी जवळपास तब्बल पाच लाख बहिणी अपात्र ठरणार आहेत, ज्यामध्ये किंवा स संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज्या काही महिला होत्या किंवा त्यासोबतच पासष्ट वर्ष वयच्या वरच्या ज्या महिला होत्या, त्यासोबतच कुटुंबाच्या सदस्याच्या नावानं चारचाकी असेल किंवा त्यासोबतच काही योज काही महिला स्वइच्छेनं काही निधी जो वापस करू इच्छित आहेत अशा काही महिला होत्या. त्या एकूण जवळजवळ त्या महिलांनी आपले पैसे परत करण्यासाठी त्या बोलत आहेत. आणि त्यानंतर हा ट्वीटसुद्धा तुम्ही पाहत असेल, या ठिकाणी तुम्ही पाहताय आदिती तटकरे यांचं ट्वीट आहे, जे महिला बाल कल्याण किंवा महिला बाल विकास योजनेचे ते मंत्री आहेत. त्या काय बोलतात की माझी लाडकी बहीण Ladki Bahin Yojana दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस व दिनांक स तीस तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अपात्र ठरणाऱ्या महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून वगळण्यात येत आहे. आता यावरती एक प्रश्न आहे जो मी तुम्हाला पुढे बोलणारच आहे. मित्रांनो, या ठिकाणी जे आहेत संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत ज जवळजवळ दोन लाख तीस हजार महिला या अपात्र ठरणार आहेत. त्यासोबतच पासष्ट वर्ष वय वयाच्या वरती ज्या महिला आहेत त्या जवळजवळ एक लाख दहा हजार महिला अपात्र ठरणार आहेत. त्यासोबतच काही चारचाकी ज्यांच्याकडे आहे आणि त्यांचं नमो शक्ती की ज्या योजनेमध्ये बस बसलेल्या आहेत आणि सोबतच काही स्वइच्छेनं महिला पुढे आल्या आहेत, त्या सरासरी एक लाख साठ हजार अशा महिला आहेत आणि पूर्ण महिला एकूण पाच लाख अशा महिला आहेत ज्या या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. आणि ह्या योजनेमध्ये ह्या अपात्र ठरल्यानंतर या योजनांचे मधून पैसे त्यांच्याकडून परत घेतले जाणार का, त्यांच्याकडून पैसे परत मागवले जाणार का, याबद्दल कुठल्याही पद्धतीचा खुलासा केला करण्यात आलेला नाही आहे. पण ज्या महिला स्वइच्छेनं पैसे वापस देऊ इच्छित आहेत त्या ठिकाणी त्यांना जे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आहेत त्यांना आदेश दिला गेला आहे की जिल्हा परिषदला आदेश दिला गेला आहे की त्यांनी आपल्या जिल्हा लेवलवरती एक बँकेला खातं उघडायचं आणि ते प सरकारकडे पैसे परत घ्यायचे, अशा पद्धतीची ही एक सूचना आहे किंवा अशा पद्धतीची ही एक प्रोसेस राहणार आहे. मित्रांनो, माझा प्रश्न असा आहे की बा ज्या महिलांनी की बा योजनेमध्ये त्या अपात्र होत्या, त्यांनी फॉर्म भरले होते, या सगळ्या गोष्टी इथपर्यंत ठीक आहे, पण ह्या योजनांमध्ये फॉर्म भरत असल्यानंतर त्याच्यामध्ये त्याची पडताळणी करत असताना कोणते अधिकारी होते, कोणते त्या ठिकाणी कर्मचारी होते, कोणते ते अधिकारी लोक होते, त्यांनी कुठल्याही पद्धतीची पडताळणी न करता त्या ठिकाणी प अर्ज स्वीकारला जात होतं, अर्जाची छाननी न करता त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचे काय बघत होते, काय कुठल्या पद्धतीचे निकष बघत होते आणि सरसकट ज्यांनी कोणी, मी स्वतः सांगतोय की बा मी जे फॉर्म भरलोय जवळपास दोन तीन, त्याच्यापैकी एका फॉर्ममध्ये कुठल्याही पद्धतीचे झेरॉक्स जे दिसत आहेत ते क्लिअर दिसत नाही. फॉर्म ओरिजिनल टाकला आहे, झेरॉक्स पण ओरिजिनल टाकले आहेत, बट त्या ठिकाणी त्याचे के क्लिअर दिसत नाही आहे, तरीसुद्धा तो फा पा जो लाभार्थी अर्ज आहे तो अप्रूव्ह होत आहे आणि त्यांना लाभ मिळत आहे. तर म्हणजे याच्यावरून समजू शकतो की फक्त काही नाही, निवडणुकीच्या तोंडावरती देण्यात आलं होतं. त्यावेळेला जे काही मंत्री लोक होते, ते जे काही लोक होते, जे काही पडताळणी करणारे लोक होते, कसल्या पद्धतीनं पडताळणी केली, त्यांच्यावरती काय शिक्षा होणार आहे, त्यांच्या त्यांच्याकरता काय सजा असणार आहे, हे ती क्लिअर करावं शासनानं. आणि ही योजना जे काही बंद होत आहेत तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे आणि ह्या सगळ्या प्रोसेसबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ जर का तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा इतरांना सुद्धा. तर भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.